ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही माझ्या फॅमिलीमध्ये जास्त इन्व्हॉल्व्ह होत आहात, त्यांची काळजी घेत आहात, पण कॉन्ट्रॅक्टप्रमाणे हे काही करायची गरज नाहीये. या गोष्टींचा नंतर तुम्हाला खूप त्रास होईल. सायली विचारते, नंतर म्हणजे कधी? अर्जुन म्हणतो, आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर. तुम्हाला माहीत असेल आपलं कॉन्ट्रॅक्ट संपत आलंय, तुम्ही कॅलेंडरवर मार्क करून ठेवत असाल ना? अर्जुन म्हणतो, आपल्या कॉन्ट्रॅक्टमध्ये जे आणि जेवढं लिहिलंय ते केलं तर बरं होईल, कोणालाही त्याचा त्रास होणार नाही जास्त. सायली म्हणते, आलं लक्षात, यापुढे तुम्ही म्हणाल तसंच करेल. हे बोलून अर्जुन तिथून निघून जातो. प्रिया गोरेबाईंना भेटायला बोलवते आणि म्हणते, तुमच्या ऑफिसमध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या जेवढ्या फाईल असतील ना तेवढ्या मला आणून द्या, मी ठरवेल त्यातली कुठली फाईल घ्यायची आणि काम करताना आणि काम झाल्यावर तोंड बंद ठेवायचं. गोरेबाई म्हणते, ती फाईल कुठे असेल? प्रिया म्हणते, मला जर माहीत असतं तर तुमच्यावर इतका पैसा कशाला खर्च केला असता मी. निघा आता, काम झाल्यावर पैसे मिळतील. कुसुम सायलीला भेटायला येते. कुसुम त्याला सायली मिठी मारते. सायलीच्या आवाजावरून कुसुम तिला विचारते, काय झालंय? सायली अचानक रडू लागते. कुसुमला काळजी वाटते, ती सायलीला विचारते, काय झालं? तेव्हा सायली म्हणते, कोणी मला काहीही बोललेलं नाही, माझ्याकडून अशक्य स्वप्न बघण्याची चूक झाली. मी कोण आहे, कुठून आले हे विसरण्याची चूक आणि जिथे व्यवहारापुरता संबंध आहे तिथे मन गुंतवण्याची चूक. कुसुम बेडवरील सायलीने लिहिलेलं पत्र वाचते. सायली कुसुमच्या गळ्यात पडून रडू लागते. नंतर सायली सांगते, मी त्यांच्या प्रेमात पडले कसं मला नाही माहीत. मी ज्या माणसाच्या प्रेमात पडले तो हिरा आहे. मी कसं काय त्यांच्या प्रेमात पडले माझं मला सुद्धा माहीत नाही. कुसुम म्हणते, याचीच मला भीती वाटत होती. ज्या मुलीचे कोणी आई वडील नाहीये ती अर्जुन सुभेदारांची बायको होऊ शकते का? त्यांची बायको हुशार, शिकलेली आणि श्रीमंत, त्यांना शोभेल अशी असेल, तरीही मी त्यांच्यावर प्रेम केलं. कुसुम तिला विचारते, सायली अर्जुनच्या मनात काय आहे हे तू त्याला विचारलंस का? त्याने हे पत्र वाचलंय का? सायली म्हणते, त्यांनी न काही बोलता त्यांच्या मनातलं मला कळालंय. तेच म्हणाले, कॉन्ट्रॅक्टमध्ये ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टी करू नका. मी वाहवत गेले, माझ्या लक्षात यायला हवं होतं त्यांच्या मनात माझ्याबद्दल काहीच नाहीये. इकडे अर्जुनही दुखावलेला असतो. त्याला मानाने सायली त्याची बायको आणि सुभेदार यांची सून म्हणून घरी हवी होती, पण त्याचं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नव्हतं, कारण त्याला असं वाटतं सायलीच्या मनात त्याच्याबद्दल काहीच नाहीये. कुसुम म्हणते, सायली तू अर्जुन आणि त्याच्या घरच्यांमध्ये एवढं अडकायला नको होतं. सायली म्हणते, मी यांच्या त्यांच्या स्वभावामुळे अडकले. ते ठामपणे माझ्या पाठीशी उभे राहतात. इतके दिवस या खोलीत आम्ही राहतोय, कोणतीही मर्यादा नाही ओलांडली त्यांनी. मला अवघड वाटेल असंही ते कधीच वागले नाहीत. कुसुम सायलीला तिच्यासोबत यायला सांगते. सायली म्हणते, मी अशी अचानक नाही येऊ शकत. मी अशी तडकाफडकी निघून गेले तर त्यांना पण संशय येईल, माझं काहीतरी बिनसलंय. मी यांच्यापासून अंतर ठेवूनच राहील. प्रेमासारखी सुंदर भावना तीही माझ्या नशिबात नाही. मी ज्यांच्यावर प्रेम केलं ते प्रेम माझ्या नशिबात नाहीये. तेव्हा कल्पना अचानक येते आणि प्रेम नाही म्हणजे असं सायलीला विचारते. कल्पना विचारते, सायली का म्हणाली तुझ्याकडे प्रेम नाहीये? तेव्हा कुसुम म्हणते, मधुभाऊंबद्दल बोलतोय आम्ही, दोघींना त्यांचं प्रेम मिळत नाहीये ना म्हणून. कल्पना सायलीला समजावते की केसेसला वेळ लागतोच ना. कल्पनाला कुसुम म्हणते, तुम्ही सांभाळा सायलीला. कल्पना म्हणते, तिचा नवरा आहे की तो तिला ठिचकी सुद्धा लागू देत नाही. प्रेम असावं तर या दोघांसारखं. नंतर कुसुम निघून जाते आणि ते पत्र अंथरुणाखाली लपवून ठेवते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन सायलीला डोळ्याला काय झालं ते विचारतो, तू रडलीस का? कुसुम अर्जुनला येऊन भेटते आणि म्हणते, तुमच्या कॉन्ट्रॅक्टचे काही दिवस शिल्लक आहेत, आता तुम्ही मला वचन द्या, हे कॉन्ट्रॅक्ट माझ्या सायलीला आयुष्यभर महागात पडणार नाही, असंच तुम्ही वागाल. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.